नमस्कार मित्रांनो, CA Ram Daware सर नेहमी सांगतात, कर्जमुक्त होण्यासाठी फॉर्म्युला नाही, पण Financial Discipline ही सवयच जादू करते.
होय, कारण Loan Trap मधून बाहेर पडणं म्हणजे फक्त कर्ज फेडणं नाही, तर आपल्या पैशाशी वागण्याची पद्धत बदलणं आहे. Financial Discipline म्हणजे काय? महिन्याचं बजेट तयार करणं, प्रत्येक ई एम I वेळेवर भरणं आणि नवीन कर्ज घेण्याआधी दोनदा विचार करणं.
बघा, पैसा कमावणं सोपं असतं, पण तो टिकवणं आणि योग्य ठिकाणी वापरणं हीच खरी शिस्त आहे. CA Ram Daware सर म्हणतात, शिस्तीशिवाय पैशाचं ज्ञान अपूर्ण आहे.
उदाहरणार्थ, दर महिन्याला पगाराचा किमान दहा टक्के गुंतवणुकीसाठी ठेवा, पाच टक्के इमर्जन्सी फंडसाठी आणि उरलेलं जबाबदारीनं खर्च करा. यालाच म्हणतात Financial Discipline.
आजपासून एक पाऊल उचला. बजेट लिहा, खर्चावर नियंत्रण ठेवा आणि प्रत्येक निर्णयात गरज की सवय हा प्रश्न विचारा. हेच Loan Trap पासून दूर नेणारं शस्त्र आहे.
Financial Discipline म्हणजे एकदाच शिकायची गोष्ट नाही, तर रोज जगायची सवय आहे. पुढच्या भागात भेटूया From Loan Trap to Financial Freedom या मालिकेत.